नाही, आज तुम्ही अभिवादन करायला आला, काय विषय?
भारतरत्न, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्या महापरिनिर्वाण दिनाला विनम्र अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे शहराचे नेते आमदार विजयराव देशमुख देशमुख याच्या अगोदर
हॅलो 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 हॅलो
सुभाष बापू देशमुख बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करून गेलेले आहेत आणि आम्ही सर्वांनी बुद्धपूजा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे.
सर्व कलाकारांना विनंती आहे, आपली नावे नोंदवायचं आहे स्टेजपाशी येऊन. थोड्याच वेळाला कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चिरंतन स्मृती आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलाकार समितीच्या अध्यक्षा
या डॉक्टर या देशाला राज्यघटना देऊन या देशातील दलित, पीडित, शोषित, वंचित, उपेक्षित वर्गा वर्गाला सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे.
सौ शीतल बनसोडे मॅडम. हॅलो.
त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर अनंत उपकार आहेत आणि त्या उपकाराच्या बदल्यात एक विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही अत्यंत गांभीर्याने या ठिकाणी जमलेलो आहोत. धन्यवाद.